चरित्रे महान संगीत तज्ञांची या अंतर्गत आज आपण संगीतकार शंकर जयकिशन यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. शंकर सिंग रघुवंशी यांचा जन्म 25 ऑक्टोबर 1922 रोजी झाला. त्यांचे मूळचे गाव हैदराबाद होते. आपण म्हणतो ना, लहान वयातच मूल घडत असते, संस्कार होत असतात. त्याच वयात शंकर तबला वाजवत होते आणि तबल्याचे सुरुवातीचे शिक्षण त्यांनी बाबा नसीर खान साहेब यांच्याकडे घेण्यास सुरुवात केली व बरेच वर्षे तबल्याचे शिक्षण घेतले. नंतर परमेश्वरी देणगी ज्याला प्राप्त झाली आहे अशा कानजी खुर्शीद अनवर या महान संगीतकारांच्या सहवासात राहून त्यांचे शिष्यत्व स्वीकारले आणि नंतर त्यांच्याच ऑर्केस्ट्रात काम करण्यास सुरुवात केली. जयकिशन डायाभाई पांचाल हे जोडीतले दुसरे कलावंत. यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1929 रोजी गुजरातमधील एका छोट्या गावात झाला. जयकिशन हार्मोनियम वाजवत असत. त्यांनी संगीतातले शिक्षण वाडीलालजी यांच्याकडे घेतल्यानंतर पुढे त्यांनी प्रेमशंकर नायक यांचे शिष्यत्व पत्करले. पुढे मुंबईत आल्यानंतर श्री विनायक तांबे यांचे शिष्यत्व पत्करले. सत्यनारायण आणि हेमवती यांचा एक थिएटर ग्रुप होता. त्या ग्रुपमध्ये शंकरने आपल्या करिअरची सुरुवात केली. तबला वाजवणे आणि छोट्या छोट्या भूमिका करणे हे काम तिथे ते करत असत. नंतर ते पृथ्वी थिएटरमध्ये तबला वाजवणे आणि छोट्या भूमिका करण्यास सुरुवात केली. हुस्नलाल भगतराम हे त्यावेळचे आघाडीचे संगीतकार म्हणून काम करीत होते. त्यांचे मदतनीस म्हणून काम करण्यास शंकर यांनी सुरुवात केली. पृथ्वी थिएटर्समध्ये काम करत असताना चंद्रवदन भट्ट एक गुजराती डायरेक्टर यांच्या ऑफिसला शंकर वारंवार भेट देत असत, कारण चंद्रवदन भट्ट यांनी शंकरला संगीत दिग्दर्शक म्हणून काम देण्याचे वचन दिले होते. फक्त सिनेमा निघण्याची शंकर वाट बघत होते. जयकिशन श्री भट्ट ऑफिसच्या बाहेर बसलेला एक बारकुडा मुलगा एकदा शंकरने पाहिला. पुढे तो अनेक वेळा तिथे बसलेला पाहून शंकरने त्याचा परिचय आपणहून करून घेतला. तेव्हा त्याला कळले की आपण ज्या कामासाठी या निर्मात्याकडे वारंवार येतो त्याच कामासाठी हा पण येतो. जयकिशन त्याचे नाव व तो हार्मोनियम वादक आहे. तेव्हापासून तबलावादक असलेले शंकर आणि पेटीवादक असलेले जयकिशन दोघे एकत्र आले आणि शंकर जयकिशन ही एक प्रख्यात जोडी सिनेक्षेत्रात गाजली.
पृथ्वी थिएटरमध्ये हार्मोनियम वादक म्हणून काम मिळवण्यासाठी पृथ्वीराज कपूर यांच्याकडे जयकिशनसाठी शब्द पण शंकरने टाकला होता. पृथ्वीराज कपूर यांना शंकरची ही निवड आवडली आणि त्यांनी पृथ्वी थिएटरमध्ये पेटीवादक म्हणून जयकिशनला काम दिले. योगायोगाने दोघे एकत्र काम करू लागले, घट्ट मित्र झाले व प्रेक्षक त्यांचा उल्लेख शंकर जयकिशन असा करू लागले. एकमेकांना समजून घेणे व एकमेकांच्या बद्दल आदर ठेवणे हे त्यांचे वेगळेपण होते. त्यामुळे त्या दोघांची संगीत जोडी तयार झाली. संगीत विभागात दोघे काम करू लागले. वादनाबरोबर ट्यून्स कंपोज करणे हे पण करू लागले. ते राज कपूरच्या संपर्कात सतत राहू लागले आणि दैवाने जबरदस्त हात दिला. 1948 मध्ये राज कपूरने दिग्दर्शन क्षेत्रात प्रथम पदार्पण केले आणि आग सिनेमा काढला. सिनेमा फार चालला नाही, पण संगीत दिग्दर्शक राम गांगुली यांच्याबरोबर सहकारी म्हणून काम करण्याची पहिली संधी शंकर जयकिशन यांना मिळाली व आजचे संगीत मात्र लोकप्रिय झाले. राज कपूरचा दुसरा सिनेमा बरसात. यावेळी राज कपूर व गांगुली यांच्यामध्ये वाद झाले आणि त्या सिनेमाचे संगीत दिग्दर्शनाचा योग शंकरला मिळाला. शंकरने जयकिशनला पार्टनर म्हणून घ्यावे असा आग्रह धरला व ही जोडी सिनेक्षेत्रात आली. 1949 मध्ये यांनी कारकिर्दीला सुरुवात केली, तेच फार मोठी यशदायी ठरली. RK प्रॉडक्शनचा बरसात आणि संगीतकार दोन्ही एकदमच पुढे आले. बरसातची पूर्ण संगीत टीमच नवी तयार झाली. संगीतकार शंकर जयकिशन, गीतकार शैलेंद्र आणि हसरत जयपुरी, पूर्वीचा बस कंडक्टर. शंकरच्या आग्रहाखातर नुकताच उदयाला येणारा नवा आवाज लता मंगेशकर आणि मुकेश यांनी बरसातची सर्व गाणी गायली. त्या काळातले संगीतातले ते एकत्रीकरण होते. पुढे हेच एकत्रीकरण एकमेव ठरले असते, पण तसे घडले नाही. मोहम्मद रफी पण त्या एकत्रीकरणाचा एक उत्तम घटक ठरला. बरसात सिनेमा आणि संगीत प्रचंड गाजला, भरपूर पैसा मिळाला, सर्व उत्कृष्ट संगीतासाठी पण नाव मिळाले. लता मंगेशकर यांना फार मोठे नाव मिळाले. प्रस्थापित पार्श्वगायिकेचे स्थान प्रथम पदार्पणातच मिळाले. सिनेमाने शंकर जयकिशन संगीतकार म्हणून सुपरस्टार ठरले. त्यांना दुसरी स्पर्धाच नव्हती.
बरसातने शंकर जयकिशन यांच्यासाठी यशाची दारे खुली केली, ती बंद झालीच नाहीत. त्यात सुधारणा होत गेली. त्यांचा संगीत सहभाग सिनेमाच्या यशाचा मोठा वाटा ठरू लागला. सुरुवातीलाच त्यांनी जे हिट दिले ते आवारा, आह, श्री 420, बसंत बहार, पतिता, कटपुतली, अनाडी, चोरी चोरी, बूट पॉलिश आणि उजाला. आवारा हूं मैं आणि मेरा जूता है जपानी ही दोन गाणी सोव्हिएत युनियन, पूर्व युरोपियन देशात अतिशय गाजली. ही सर्व गाणी राज कपूरवर चित्रित झाली होती, त्यामुळे त्या भागात राज कपूर लोकप्रिय झाला. शंकर जयकिशन यांनी जवळजवळ सर्व गायकांच्या बरोबर काम केलेले दिसून येते. मन्नाडे, मुकेश, शैलेंद्र बरोबर काम करताना त्यांची गीतकार म्हणून नीरज, वर्मा मलिक, मजरू सुलतानपुरी, विठ्ठलभाई पटेल आणि राजेंद्र कुमार या सर्वश्रेष्ठ समजल्या जाणाऱ्या नटांच्या सिनेमांनाही त्यांनी संगीत दिले. राज कपूरचे संगीत म्हणजे शंकर जयकिशन करता घरचेच काम होते, परंतु त्याशिवाय दुसरीकडे त्यांनी जे संगीतकार म्हणून काम केले ते तितकेच उत्तम केले आहे. राज कपूरने म्युझिक बँक तयार करून त्यात शंकर जयकिशन यांचे संगीत जतन करून ठेवलेले आहे. आजही त्यातले संगीत जे फार वापरले जाते. शंकर जयकिशन यांच्या संगीताने हिंदी सिनेमाचा चेहरा मोहराच बदलला. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या जाणकारीबरोबरच पाश्चिमात्य बीट्स आणि वाद्यवृंद पद्धती पण त्यात आली. सिनेमाच्या गाण्यासाठी ऑर्केस्ट्रा वापरण्याची सुरुवात करणारे पहिले संगीतकार शंकर जयकिशन होते. सिने संगीतात ऑर्केस्ट्राचा वापर योग्य कसा करावा, त्याचबरोबर वाद्यांचा योग्य वापर कसा करावा आणि त्यांच्या मदतीने संगीत कसे समजावे ते त्यांनी दाखवून दिले. असे म्हणतात की शंकर जयकिशन वाद्ये 10 असावीत अथवा 100ही चालतील, हे सगळे त्यांचे मत. त्या दोघांनी सिने संगीत जगतावर 2 दशकापेक्षा जास्त काळ राज्य केले. सतत काहीतरी नवी शैली आणि नवा फॉर्मॅट ते देत असत. यांच्या वेळचे संगीतकार आणि त्याच्यानंतर आलेले संगीतकार सुद्धा संगीत देताना त्यांनी जी चौकट तयार केली त्याचाच वापर करताना दिसतात. त्यांनी संगीतात बदल घडवून आणले, ध्वनिमुद्रणात वेगळेपणा आणला, मोठ्या प्रमाणात वाद्यांचा समावेश संगीतात केला. त्याचबरोबर ऐकणाऱ्या रसिकांच्या आवडी पण बदल नवे ऐकायला शिकवले. यांनी दुःखी गाणी सादर करण्याची वेगळी शैली वापरलेली दिसून येते.
1960 नंतर शंकर जयकिशन यांनी करिअरमध्ये खूपच उंची गाठली. संगीत दिग्दर्शक म्हणून सर्वात जास्त किंमत या दोघांची होती. दुर्दैवाने दोघे अलग झाले, वेगवेगळे संगीत देऊ लागले, तरी ते एकमेकांच्या बरोबर होते. सिनेसंगीताचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, त्याला नवे रूप देण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करणारे दोन वेगळ्या राज्यातील वेगळी भाषा बोलणारे, वेगळी वाद्य वाजवणारे हे दोन संगीतकार, दोघांनी इतिहास निर्माण केला. जयकिशन यांचा मृत्यू 12 सप्टेंबर 1971 साली मुंबई येथे झाला. शंकर यांचा मृत्यू 1987 मध्ये. 1968 मध्ये शंकर जयकिशन यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार दिला. 3 मे 1913 मध्ये भारतीय टपाल विभागाने त्यांचा फोटो तिकिटावर छापला. त्यांना चोरी चोरी, अनाडी, दिल अपना और प्रीत पराई, प्रोफेसर, सूरज, ब्रह्मचारी, पहचान, मेरा नाम जोकर, बेईमान या सिनेमांना सर्वश्रेष्ठ संगीत दिग्दर्शनाचा फिल्मफेअर अवॉर्ड मिळाले. यहुदी, छोटी बहन, जिस देश में गंगा बहती है, दिल एक मंदिर, संगम, आरजू, दीवाना, चंदा और बिजली, अंदाज, रेशम की डोर, संन्यासी यांना मनोनीत पुरस्कार मिळाला. मेरे हुजूरमधील झनक झनक तोरे बाजे पायलिया व लाल पत्थरमधील रे मन सूर मेगा यांना सूरसिंगार पुरस्कार मिळाला. ब्रह्मचारी, अंदाज यासाठी बंगाल फिल्म पत्रकार संघ पुरस्कार मिळाला. शंकर जयकिशन यांनी जवळजवळ 185 चित्रपटांना संगीत दिले. शंकर जयकिशन यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.